आपलं मावळ गडमुडशिंगी.
म्हाळू दुधाप्पा बनकर, राहणार गडमुडशिंगी.
आपल्याला शुगर किती वर्षापासून होती?
शुगर तरी 4 वर्षापासून चालू आहे.
4 वर्षापासून चालू आहे. बरं. त्या 4 वर्षापासून तुमच्या गोळ्या वगैरेही चालू होत्या?
चालू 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 चालू.
गोळ्या, इन्सुलिन पण चालू होतं. ती गोळ्या इन्सुलिन घेऊन पण तुमची शुगर किती लेवलला होती?
शुगर त्यावेळी होती की 500 550 लेवल असायचं.
500 550. आणि सोबत गोळ्या आणि इन्सुलिन पण चालूच होतं, पण तरी देखील 500 पर्यंत होते, कमी येत नव्हते.
चालू होतं तरी कमी कमी येत नव्हते.
बरं. मग हे करत असताना तुम्हाला कॉम्प्लिकेशन्स काय काय होते, शारीरिक त्रास काय काय होते?
तरी तर हेच पायाला मुंगी येणे, परत डोळ्याला अंधार येणे, परत चक्कर येणे, परत भूक लागणे, लघवीला 5-6 वेळेस जायला लागायचं.
पायात मुंग्या येणे. बर. हां हां. भूक लागणे, म्हणजे रात्री झोपल्यानंतर पण युरिनला बऱ्याच वेळेला उठावं लागायचं.
हां, म्हणतो 5-6 वेळेस मला लघवीला जायला लागायचं.
बरं. हां हां.
जेवायला चैन पडायची नाही.
बरं, म्हणजे अस्वस्थपणा असा वाटायचा.
असं हां, एकदा भूक लागायची तर झोप लागायची नाही.
बरं बरं. म्हणजे कंटिन्यू अशी व्यवस्थित अशी झोप व्हायची नव्हती.
व्हायचं नाही.
त्यासोबत तुम्हाला जखमही झाली होती.
झालं जखम झाली ना पायाला
बरं बरं. ही जखम जवळजवळ किती महिने झालं ती भरत नव्हती?
4 महिने.
4 महिने. आणि ती जखम वाढत चालली होती.
वाढत चालली.
बरं. ते तुम्ही डॉक्टरांना दाखवलं तर डॉक्टरांनी काय सल्ला दिला होता तुम्हाला?
पाय काढायला सांगितलं.
पाय काढायला सांगितला होता.
त्यापासून पाय काढायला सांगितलं.
हां हां हां. बरं. मग तुम्ही काय केलं त्याला? पाय काढायला सांगितलं त्याला काय निर्णय काय घेतला त्यावेळेला?
तिथनं आम्ही दुसऱ्या डॉक्टरच गेलो, मंगलमूर्तीमध्ये ऑपरेशन तिथं केलं.
हां. बर
ते केल्यानंतर हे आपले मोरे, दत्तात्रय मोरे मला घरी हां हां तिथनं पहिलं ऑपरेशन करून आल्यानंतर हां घेतलं घेतलं.
बर. आपले PRO जे आहेत दत्तात्रय मोरे गडमुडशिंगीचे, बरं, त्यांच्या माध्यमातून Antox D आणि Antox T घेतला. बरं बरं. मग ते चालू केल्यानंतर तुम्ही हे रेग्युलर घ्यायही लागला आणि सोबत आपल्या जखमेवरही काय करत होता?
लागलं. ते गोळ्या चालू होतं.
हां बरं, हे जखमेवर लावत पण होता Antox D.
लावत होतं लावत होतं. मग लावायचं, प्यायचं 2 टाईम औषध.
बरं. जसं सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही ते घेत पण होता.
हो घेतलं.
मग घेतल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवला त्याच्यामध्ये?
फरक पडला की मला पायातल्या मुंग्या बिंग्या बंद झाल्या, अशक्तपणा बंद झाला, भूक लागायची कमी आली वगैरे.
बर बर बर
त्या टायमा टायमाला मला आता एकदाच लघवीला येते.
बर. म्हणजे रात्रीच्या आधी 4 ते 5 वेळा तुम्हाला उठावं लागायचं, आता रात्री झोपल्यानंतर एखाद्या वेळात उठावं लागतं, नाहीतर उठाही लागत नाही.
काय त्यात नाही लागत लागत नाही लागत नाही.
बरोबर. बाकी तुम्हाला अंधारी यायची, अशक्तपणा, विकनेस हे जी काही गोष्टी यायच्या, आता ते कशा पद्धतीने?
डोळ्याला आता काहीच नाही. आता गाडी चालवतोय मी, फिरतोय वगैरे, उन्हात वगैरे गेलं तर मी काय अंधारी वगैरे येत नाही.
बर बरोबर. म्हणजे आता टोटली तुम्हाला फ्रेश वाटतंय आणि उत्साह वाटतोय, म्हणजे असं तरतरीपणा आहे, म्हणजे वाटतंय.
फ्रेश वाटते, फ्रेश सगळं वाटतं, फिरावं बाहेर जावं असं वाटतं आता मला.
म्हणजे आधी जे व्हायचं की तुम्हाला एवढं सगळं करून पण शुगर पण जास्त होती, गोळ्या इन्सुलिन पण चालू होतं आणि सोबत कॉम्प्लिकेशन्स इतके चालू होते.
चालू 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 चालू.
पण आता हे Antox D आणि T चालू केलंय, जवळजवळ एक 2.5 महिने झाले आपलं चालू आहे. पण 2-2.5 महिने, तो 2-2.5 महिन्यात इतका चांगला तुम्हाला रिझल्ट आलेला आहे.
2-2.5 महिने झाले की. चांगला आला आहे.
आपलं इन्सुलिन युनिट किती चालू होतं?
20 mm होतं.
20 युनिट. म्हणजे सकाळी.
सकाळी पण 12 mm नाश्त्याच्या आधी नाश्ता केला आणि जेवणानंतर 20 mm.
हां.
जेवणानंतर 20 आणि रात्री
रात्री बी 20 mm.
20, म्हणजे 20, 20 आणि 12 असं टोटल तुम्हाला इन्सुलिन युनिट चालू होतं.
12. चालू चालू.
बरं, आता इन्सुलिन युनिट किती आहे?
आता बंद झालं.
आता इन्सुलिन पूर्णपणे बंद केलंय?
हे औषध चालू बंद केलं.
बंद केलंय. आता फक्त गोळी चालू आहे.
शुगर गोळी चालू आहे.
बरोबर. आधीची शुगर तुमची 500 पर्यंत होती, आता जो परवा रिपोर्ट तुम्ही काढलाय तो रिपोर्ट किती आलाय?
550 आसपास असं आहे. आता हे 250च्या आसपास आहे.
250च्या आसपास आला. म्हणजे जी 500, 450, 500 लेवलपर्यंत जी शुगर होती त्या 2-2.5 महिन्यात आपल्या डी आणि टीच्या वापरानंतर आता आपण कितीपर्यंत आलोय?
कमी आहे. कमी आहे.
250 पर्यंत आलोय.
250 mm आहे.
बरं, आता एकंदरीत डी आणि टी वापरामुळे तुम्हाला जे काही जीवदान मिळाले, जे पाय डॉक्टरांनी पाय काढायला सांगितला होता ते आज पूर्णपणे बरा झालाय.
बरं झालं, बरं झालं.
तुम्हाला कसं वाटतंय?
फ्रेश वाटते मला आता.
फ्रेश वाटतंय, समाधान वाटतंय.
चांगलं वाटतं.
मग तुम्ही Antox D आणि टी आपल्या समर्थ सोशल फाउंडेशनच्या Antox D आणि टी हे वापरानंतर पूर्ण समाधानी आहात?
समाधान.
मग तुमच्यासारख्या अशा अनेक लोकांनी जर वापरला तर नक्कीच त्यांना, तर तुम्ही त्यांच्याबद्दल काय सांगू शकाल?
नक्की नक्की घेऊन देतो, चांगलं आहे. घ्यावं कोणी बी, चांगलं व्हावं. मला तर फरक पडला आहे.
100% फरक पडलेला आहे.
हां.
बरं, तर तुमच्यासारखे अशा अनेक लोक जे आहेत, जे तुमच्या माध्यमातून असे अनेक लोक ग्रस्त आहेत, तर यांनाही हा मेसेज पोचवा.
धन्यवाद. घेऊन दे, घेऊन दे, चांगली गोष्ट आहे.
जो आपल्याला फायदा झालाय तो इतरांनाही पोचवा.
होऊन दे, होऊन दे, बिंदास्त घेऊन दे, होऊन दे, काय अडचण नाही.
चालेल, धन्यवाद सर.
धन्यवाद.